दहावीत पडले चांगले मार्क गावात वाटले मिठाय कुणी विचारला आईला तर म्हणती पुण्याला आहे बघा शिकाया मी म्हणलं आईला मी नाही जायचो बघ कुठं तुला सोडून घराचे ना तोडून आणि गावाची वाट मोडून भाई म्हणती पोराला अरे पोरा तर पुण्याला जावं असा नवस मारुतीला मागितलाय मार्क चांगली आहे ती पोराला ह्याला तिकडच जाऊ द्या गावच्या डॉक्टरांनी बी सांगितलंय दिलाय बघ बांधून पिशवीत चिवडा करंजी अनरेवाचा लाडू डोळपूस बरू तू नग अस तोंड पाडू आई मला डोळपूस म्हणती आणि तुझ्या डोळ्यातल्या पाण्याचं काय माझ्या बिगर राहणं तुला जमणार आहे आजारी तू देणार तुला टायमावर गोळ्या मी गेल्यावर कोण खाणार तुझ्या हातच्या सणाला केलेल्या पोळ्या काय म्हणती तू काय बी बोलूच नगस बघ आता उग बिगी बिगी चल बघिष्ठी जाईल हालून फक्त जबाब येशील घरी या आयटीत सुटबुट घालून तुला मन भरून बघितलं सुट्टा बुटात बाज बघ माझं जगणं सार फिटलं मग काय भी चिंता नाही बघ माझा डोळ जरी म्हटलं हे आय असलं काय बी बोलू नक काय एवढा महिना संपला की मी लगेच घरी येणार आहे माझ्या समोर नाही रेडली ती इष्टी गेली हालून इष्टीची चाक लागली पळायला खिडकीतनं बघितलं जाऊ मी तशी माझी आईला गेली ढसा ढासरा